छान. खाली दिलं आहे भुस्टर बी The Compound Effect, Darren Hardy या बेस्टसेलर पुस्तकावर आधारित summery. The compound effect. लेखक Darren Hardy. थीम: लहान सवयींचं मोठं यशात रूपांतर. भाग एक. प्रस्तावना. यश म्हणजे मोठं काहीतरी नाही. तुम्ही कधी असा विचार केला आहे का, मी खूप मेहनत करतो, तरीही मोठं यश मिळत नाही? Darren Hardy यांचं the compound effect हे पुस्तक सांगतं, यश एका मोठ्या कृतीमुळे मिळत नाही, तर हजारो छोट्या सवयींमुळे मिळतं. Small smart choices plus consistency plus time equals massive result. भाग दोन. कंपाऊंड इफेक्ट म्हणजे काय? कंपाऊंड इफेक्ट म्हणजे छोट्या कृतींचा संचित परिणाम, जो वेळेनंतर जबरदस्त बदल घडवतो. उदाहरण, एका व्यक्तीनं रोज फक्त शंभर कॅलरी कमी खाल्ल्या, तर तीन वर्षांनी पंधरा किलो वजन कमी. दुसरा दररोज थोडं जंक खातो, तर तीन वर्षांनी पंधरा किलो वाढ. तर थोडक्यात, यश हे चमत्कार नसून शिस्तबद्ध कृतींचा परिणाम आहे. भाग तीन. निवडींचं महत्त्व. आपलं आयुष्य आपल्या निवडींनी घडतं. छोट्या गोष्टी: मोबाईलवर पाच मिनिटं फेसबुक स्क्रोल, रोज सकाळी एक साखरभर चहा, रात्री फक्त पंधरा मिनिटं उशिरा झोप. या गोष्टी सुरुवातीला परिणाम दाखवत नाहीत, पण सहा महिने, एक वर्ष, पाच वर्षांनी त्याचा परिणाम जबरदस्त असतो. You make your choices and your choices make you. भाग चार. सवयींची ताकद. सवय म्हणजे ती गोष्ट जी तुम्ही विचार न करता करता. सकाळी उठल्यावर फोन चेक करणं, गाडी चालवताना रेडिओ लावणं, खाल्ल्यानंतर काहीतरी पोड खाणं. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन सवयींवर नियंत्रण मिळवलं, तर तुमचं भविष्य तुम्ही घडवू शकता. बऱ्या सवयी निर्माण करा, वाईट सवयी पुसून टाका. भाग पाच. ट्रॅकिंगचा नियम. जे मोजता येतं ते सुधारता येतं. डॅरन सांगतो, तुम्ही ज्या गोष्टी सुधारायच्या आहेत त्या ट्रॅक करा. उदाहरण, किती वेळ पुस्तक वाचलात, किती खर्च केला, किती वेळ एक्सरसाइज केली. ट्रॅकिंग म्हणजे तुमचं लक्ष जागृत ठेवणं. Awareness is the first step of change. भाग सहा. वेळेचा वापर आणि कंटाळा. प्रत्येक व्यक्तीकडे दिवसात चोवीसच तास असतात. फरक इतकाच, कोण कुठे वेळ घालवतो. डॅरेन म्हणतो, सकाळी एक तास पॉवर आवर म्हणून ठेवा. वाचन, प्लॅनिंग, माइंडसेट सेट. पण नेहमी लक्षात ठेवा, कंटाळा आला तरी सोडू नका. कंटाळामुळेच लोक कन्सिस्टन्सी सोडतात, पण यश कन्सिस्टन्सीमध्येच आहे. भाग सात. प्रभावी संगती.
तुम्ही ज्या पाच लोकांशी सर्वाधिक वेळ घालवता, तुमचं व्यक्तिमत्व त्यांचं सरासरी असतं. नकारात्मक लोक, टाळाटाळ करणारे, वेळ वाया घालवणारे, हे लोक तुमचं भविष्य कमी करतात. सकारात्मक यशस्वी लोकांशी जोडा. प्रेरणा देणारी पुस्तकं वाचा. पॉडकास्ट, मेंटॉर, कोच वापरा. भाग आठ. निष्कर्ष. शक्ती तुमच्याच हातात आहे. यश हे एक एकदाच घडणारा काही नाही, ते रोज घडवायचं असतं. फक्त एक टक्का सुधारणेसाठी प्रयत्न करा. ती सवय बनवा आणि संयम ठेवा. परिणाम हळूहळू दिसेल. You will never change your life until you change something you do daily. आजपासून सुरुवात करा. लहान पावलं घ्या, कारण तीच तुमचं मोठं भविष्य घडवतील. समाप्त. मित्रमैत्रिणींनो, the compound effect हे पुस्तक आपल्याला शिकवतं: वन, यश म्हणजे शिस्तबद्ध सवयी. टू, लहान निवडींचा मोठा परिणाम. आणि तिसरं, सातत्याचं जादू. जर तुम्हाला आजचं पुस्तकाचा सारांश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायी सारांशांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. तुमचं वाचनप्रेम आमचं बळ आहे. चला, एकत्र शिकूया आणि वाढूया. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. नवीन पुस्तक समरी दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, ज्ञान पसरवा.